घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
बिहारमधील मुझफ्फरपूरमध्ये एक भयंकर बातमी समोर आली आहे. 12 वर्षीय मुलाची हत्या करण्यात आली आहे. तसेच हत्येनंतर त्याचा मृतदेह झाडावर लटकवण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार 900 रुपये चोरले असा संशय घेत या लहान मुलाची हत्या करून त्याला झाडावर लटकवण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधिकारी टीमसह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी या लहान मुलाचा मृतदेह ताब्यात घेतला आणि पोस्टमार्टमसाठी पाठवला. मिळालेल्या माहितीनुसार या लहान मुलाने पंचायतमध्ये आपला गुन्हा कबूल केला व त्याच्या वडिलांनी 900 रुपये पंचायतला परत करू असे सांगितले. पण त्याच रात्री हा लहान मुलगा बेपत्ता झाला, तर दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचा मृतदेह झाडाला लटकलेला दिसला. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की एका लहान मुलाला मृत अवस्थेत झाडाला लटकवण्यात आले होते. घटनास्थळी FSL team शोध घेत आहे व नमुने गोळा केले जात आहेत. Bureau report, 7 Star News, Vita.